भारतीय जनता पार्टीचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व चंद्रशेखर बावनकुळे यांच्या सूचनेनुसार 98,000 बूथवर मेगा ड्राईव्ह सदस्य नोंदणी अभियानाचा प्रारंभ दिनांक 5 जानेवारी रोजी झाला. त्या अनुषंगाने नांदेड शहरातील गोकुळनगर भागातील हनुमान मंदिर गोरक्षण येथे खासदार अशोकराव चव्हाण यांचे कट्टर समर्थक व्यंकटराव मुदिराज मित्रमंडळाच्या वतीने भारतीय जनता पार्टी सदस्य नोंदणी अभियान आयोजित करण्यात आले होते. या अभियानास प्रवीण साले यांची प्रमुख उपस्थिती लाभली होती. या सदस्य नोंदणी अभियानास अत्यंत उत्स्फूर्त प्रतिसाद देत गोकुळनगर, हमालपुरा, विष्णुनगर, रमामाता आंबेडकर नगर येथील नागरिकांनी सदस्य नोंदणी केली.
महाराष्ट्रामध्ये आमचे नेते देवेंद्र फडणवीस आणि चंद्रशेखर बावनकुळे यांच्या सूचनानुसार 98,000 बूथवर मेगा ड्राईव्ह सदस्य नोंदणी अभियानाचा प्रारंभ आज झालेला आहे. त्या अभियानाअंतर्गतच आज नांदेडमधील शिवाजीनगर वॉर्डातील या गोकुळनगर भागात माझे सहकारी व्यंकट मुदिराज आणि सकाळी श्री विजयजी येवनकर, दुष्यंतजी सोनाळे यांच्या उपस्थितीमध्ये या भागामध्ये सदस्य नोंदणी अभियानाला सुरुवात झालेली आहे. माननीय अशोकरावजी चव्हाण यांनी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केल्यापासून भाजपाकडे येणाऱ्या सदस्यांचा आणि कार्यकर्त्यांचा ओघ वाढलेला आहे. येत्या काळामध्ये नांदेड शहरामध्ये दक्षिण आणि उत्तर विधानसभा मिळून जी 650 बूथ आहेत, त्या प्रत्येक बूथवर कमीत कमी 200 सदस्य प्राथमिक नोंदवावेत असा आमचा आग्रह आहे. आम्हाला प्रत्येक विधानसभेला 50,000 सदस्य असं लक्ष देण्यात आलं आहे. पण निश्चितच मला असं वाटतंय की अशोकरावजीच्या येण्यामुळे हे लक्ष आम्ही येत्या 15 जानेवारीपर्यंत सहज पार करू आणि त्याही पेक्षा जास्तीचा आकडा गाठण्याचा आमचा प्रयत्न आहे.
आज जो देशामध्ये भारतीय जनता पार्टीचा जे सदस्य नोंदणीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे, त्यामुळे जास्तीत जास्त महाराष्ट्रामध्ये ही नोंदणी व्हावं आणि त्याच्यामध्ये नांदेडचा हा पहिला क्रमांक घ्यावा हा मानस आहे देवेंद्र फडणवीस साहेबांचा आणि अशोकराव चव्हाण साहेब असे आमचे नेते आहेत. तर आम्ही या आमच्या भागात गोरक्षण, हमालपुरा, विष्णुनगर, गोकुलनगर या भागातील नागरिकांना जास्तीत जास्त सदस्य नोंदणी करण्याचा आमचा मानस आहे आणि त्या नोंदणीच्या माध्यमातूनच सरकारच्या जे योजना आहेत, लाडकी बहीण योजना असू द्या की चलन उज्ज्वला योजना असू द्या की जे काही योजना आहेत, त्या सर्व योजनांचे आम्ही त्या लोकांना तिथे या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहोत. आम्ही हे कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. चांगला प्रतिसाद आहे. आम्हाला लक्ष 250 तर दिलेलं आहे, पण एक अंदाज आमचा आहे की कमीत कमी आमचे 1000 नोंदणी तरी या ठिकाणी या भागातील होतील.